ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आफ्रिकन महिलांमार्फत चालवल्या जाणाऱ्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी तीन महिलांवर खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खारघर पोलिसांच्या पथकाने बुधवारी रात्री छापा टाकून ही कारवाई केली. खारघर सेक्टर बारा ई येथील रो हाऊसमध्ये आफ्रिकन महिलांमार्फत वेश्या व्यवसाय केला जात असल्याची माहिती हवालदार विनय तळभंडारे यांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी नेमलेल्या पथकाने बनावट ग्राहक पाठवले होते. बुधवारी रात्री या बनावट ग्राहकाने त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता पोलिसांनी छापा टाकला. यावेळी एक आफ्रिकन महिला पोलिसांना चकमा देऊन पळून गेली, तर दोन महिला हाती लागल्या. त्यांच्यावर खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आफ्रिकन महिलांनी राहण्यासाठी रो हाऊस भाड्याने घेऊन त्यामध्येच वेश्या व्यवसाय सुरू केला होता. या प्रकरणी तीन महिलांवर खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.